संस्था हिची स्थापना जवळजवळ पन्नास वर्षापूर्वी झालेली आहे, म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर सालची ही जुनी संस्था आहे आणि अनेक चांगले चांगले उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवले जात आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच या संस्थेची शाखा निर्माण होत आहे आणि चाळकवाडी जुन्नर ही शाखा या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि योगायोगाने त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. या शाखेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये मी काम करणार आहे आणि या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये किंवा मुलांमध्ये साहित्याविषयी जागृती निर्माण करणं, वाचनाची आवड निर्माण करणं आणि वेगवेगळे साहित्यिक उपक्रम राबवणं हा माझा या पुढचा अजेंडा असणार आहे. आणि या पुढच्या काळामध्ये जुन्नरच्या भूमीमध्ये आपण म्हटलं की गह पाटील यांचा जन्म पिंपळगावंडी गावचा आहे आणि गह पाटलांची ही भूमी आहे किंवा शंकर वैद्यांची ही भूमी आहे, तर या भूमीमध्ये या पुढच्या काळामध्ये अनेक असे साहित्यिक निर्माण होत आणि लावटच सर आहेत की असे साहित्यिक निर्माण व्हावे अशी अपेक्षा आमची शिवाजीराव चाळक प्रवर्तक आहेत आणि आम्ही या ठिकाणी या बालकुमार साहित्य संस्थेच्या माध्यमातून भविष्यामध्ये करणार आहोत आणि निश्चितपणे या तालुक्यामध्ये एक चांगली साहित्यिक सांस्कृतिक परंपरा निर्माण होईल असा विश्वास मला वाटतो.